मध्यंतरी मशिदीवरील भोंग्यांच्या आवाजाचा मुद्दा राज ठाकरेंनी एका भाषणात सांगितला होता. तो मुद्दा नंतर गाजला आणि नंतर भोंगाविरुद्ध हनुमान चालीसा वाद जो आहे तो संपूर्ण राज्यभरात आपण पाहिला. भारतीय जनता पक्ष आणि तथाकथित हिंदुत्ववादी पक्षांनी सुद्धा राज ठाकरेंच्या त्यावेळीच्या भूमिकेचं चांगलं स्वागत केलं आणि निवडणुकीमध्ये सुद्धा मशिदीवरील भोंगे, हनुमान चालीसा अशा पद्धतीचे सगळे उदाहरणं, वाद आपण अनुभवले होते. त्यानंतर त्या महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्येच मशिदीवरील भोंग्याच्या संदर्भातले जे काही निर्णय होते किंवा हनुमान चालीसाचे जे काही प्रकरण होते त्या सर्वांना माध्यमांमध्ये चांगलं फुटेज मिळालं. अगदी काल पिंपरी चिंचवडमध्ये जेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 19वा वर्धापन दिन साजरा होत होता त्यावेळी राज ठाकरेंनी पुन्हा एका नवीन वादाला तोंड दिलंय आणि यावेळी त्यांनी टीका केलेली आहे ती म्हणजे कुंभमेळ्यातल्या स्नानावर आणि गंगा नदीच्या प्रदूषणावर. त्यांच्या त्या विधानानंतर पुन्हा एकदा सगळीकडे वादंग निर्माण झालंय आणि राज ठाकरेंवर हिंदुत्ववादी पक्षांकडून सुद्धा आता टीका करण्यात येते. राज ठाकरेंच्या त्या विधानाचा नेमका अर्थ काय आहे आणि भोंगापासून ते गंगापर्यंत हा प्रवासातून नेमकं राज ठाकरेंनी काय साध्य केलंय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra bhumi. सर्वात आधी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी सुरुवातीची भूमिका आपण आजपर्यंत पाहिलेली आहे ती एका मराठी माणसाच्या हक्कासाठी लढणारा पक्ष, हिंदुत्ववादी पक्ष अशीच आपल्याला सुरुवातीपासून पाहण्यात आलेली आहे. 2007 2009 पासून आलेल्या तर आतापर्यंतची जी सगळी भूमिका आहे, सुरुवातीला मराठीचा मुद्दा त्यांच्याकडे अधोरेखित होता. 2019च्या निवडणुकीमध्ये 19 नंतर आपण पाहिलं तर एक कट्टर हिंदुत्ववादाची एक भूमिका राज ठाकरेंनी आपल्या मनसे पक्षाच्या माध्यमातून घेतलेली पाहायला मिळाली. ज्यावेळी भोंग्याचा प्रश्न आला त्यावेळी मशिदीवरील भोंगे हटवले पाहिजे, जे ध्वनी प्रदूषण करतात, सकाळी त्रास देतात, अशी भोंगे, त्यांचे आवाज याच्यावर निर्बंध लावले पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका जी आहे राज ठाकरेंनी घेतलेली होती आणि त्या भूमिकेचा त्यांना चांगला फायदा झाला. जो फायदा निवडणुकीच्या अंगाने तर नाही पण त्यांच्या प्रतिमेसाठी तो झाला की एक हिंदुत्ववादी नेता, हिंदू जननायक अशा पद्धतीची त्यांची भूमिका जी पूर्ण व्यक्तिरेखा आहे ती समोर आलेली होती भोंग्याच्या मुद्द्यावर. परंतु काल आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या 19व्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात बोलताना राज ठाकरे यांनी कुंभमेळ्याच्या संदर्भातलं एक विधान केलं. बाळा नांदगावकर कुंभमेळ्यात गेले होते, त्यांनी कमंडलूमधून माझ्यासाठी गंगेचं पाणी आणलं आणि मला त्यांनी दिलं. मी म्हटलं हॅट, ते मी काही पिणार नाही. त्या गंगेमध्ये कशी कशी लोक आंघोळ करतात, काय काय करतात, असं करून त्यांनी काही हावभाव केले आणि गंगा नदीच्या प्रदूषणावर प्रश्न उपस्थित केला. मी राजीव गांधीच्या काळापासून ऐकत आलेलो आहे गंगा नदी स्वच्छ होणार, पण अजूनही गंगा नदी काही स्वच्छ झालेली नाहीये. आपण नदीला माता मानतो, पण सर्वात जास्त प्रदूषित आपल्याकडच्याच नद्या आहेत. भारतात एकही नदी ही स्वच्छ नाही अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलं. विदेशात जाऊन बघा, विदेशात नदीला माता मानत नाहीत, पण तिथे नद्यांची स्वच्छता हे प्राधान्याने केली जाते. आपल्याकडे इतका मोठा इव्हेंट करून सुद्धा आपल्याकडे नद्या स्वच्छ नाहीत. याबाबत श्रद्धेला सुद्धा काही मर्यादा असल्या पाहिजेत. जे पाणी अस्वच्छ आहे तेच पाणी मी तीर्थ म्हणून कसं प्यायचं? अंधश्रद्धा आणि श्रद्धेमधला फरक आपण समजून घेतला पाहिजे, अशा पद्धतीचं विधान काल राज ठाकरेंनी केलं. आणि त्यानंतर सर्वत्र सर्वच स्तरातून त्यांच्यावर टीका जी आहे हिंदुत्ववादी पक्षांकडून करण्यात आली. तुषार भोसलेंपासून ते गिरीश महाजन आणि श्रीकांत शिंदेपर्यंत प्रत्येकाने राज ठाकरेंच्या विधानाचा समाचार घेतला. अनेकांचं म्हणणं होतं की राज ठाकरेंनी आमची भावना दुखावलेली आहे. अगदी नितेश राणेंनी सुद्धा रमजानवर त्यांनी बोललं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेतली. पण एकंदरीत जे विरोधी पक्ष आहेत किंवा जो पुरोगामी वर्ग आहे त्यांनी मात्र राज ठाकरेंच्या विधानाचं स्वागत केल्याचं पाहायला मिळत आहे. प्रबोधनकारांचा वारसा हा त्यांच्याकडे आहे हे असंच अधूनमधून कधीतरी सिद्ध होतं, पण प्रबोधनकारांची भूमिका त्यांनी मांडली आहे हे स्वागतार्ह आहे अशा पद्धतीचं विधान अनेक पुरोगामी नेत्यांकडनं करण्यात येत आहे. अगदी पत्रकारांनी सुद्धा राज ठाकरेंच्या कालच्या विधानाचं समर्थन केलेलं आहे. राज ठाकरेंकडे असलेले प्रबोधनकारांचा वारसा हा त्यांनी जपला पाहिजे. श्रद्धा आणि अंधश्रद्धेमधला नेमका फरक काय आहे हे त्यांनी लोकांना सांगितलं पाहिजे. आणि खरंच जो मेगा इव्हेंट कुंभच्या नावातून भाजपनं केला त्या मेगा इव्हेंटच्या माध्यमातून जे काही तिथे चुकीचं घडलं, जे काही प्रदूषित नदी जी काय झालेली आहे त्यावर सुद्धा पहिल्यांदा कोणीतरी बोललं, राज ठाकरेंसारखा माणूस बोलला, हे अत्यंत महत्वाचं आहे असं सांगण्यात येत आहे. तर दुसरीकडे अनेक जणांनी असा प्रश्न केला की हेच विधान जे काल ठाकरेंनी केलं ते राहुल गांधींनी किंवा इतर कोणी केलं असतं तर भाजपाईंनी नेमकं काय पद्धतीचं वर्तन केलं असतं, याचा सुद्धा आम्हाला याकडे आम्हाला लक्ष असणार आहे. आता आम्हाला ते बघायचं आहे. संजय राऊतांनी सुद्धा या संदर्भातलं विधान केल्याचं पाहायला मिळालं. एकंदरीत भोंग्यापासून सुरू झालेला राज ठाकरेंच्या राजकारणाचा प्रवास आता गंगेपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. अशा विविध मुद्द्यांवर मी गुढीपाडव्याच्या सभेमध्ये सविस्तर बोलेल असं राज ठाकरेंनी सांगितलंय. आता सध्याच्या सगळ्या वातावरणामध्ये त्यांच्यावर जी काही टीका होतीये त्या टीकेला राज ठाकरे नेमकं काय उत्तर देत आहेत हे आपल्याला गुढीपाडव्याला कळेलच. पण तोपर्यंत तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि महाराष्ट्र भूमीच्या YouTube चॅनलला Subscribe केलेलं नसेल तर तेवढं मात्र नक्की करा. धन्यवाद.